आणखीन सांगतो, बाग लावते घरोघरी, आज झाडो तरोतरी, आंब्याने बांधली कुई, कुवट आंबट संत्री गुळवट, ककडीचा गारवा, ऊस कसा हिरवा, तुम्ही जा ऊसात, बोरी जांभळा आणा खिशात, तुम्ही पोलिसाची नोकरी धरा, मला साडी पैदा करा, माझ्या साडीचा रंग लाल, चोळी माझी चमकदार, माझ्या चोळीला हरभर एवढी गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, राहीन तर राहीन लिंबाच्या झाडाखाली राहीन, नाहीतर माहेरला निघून जाईन. माहेर माझं बेदमपुरा, मला दिलं मोठ्याच्या घरी, माझ्या वाड्याला 9 खोल्या, 9 खोल्याला 9 कुलप, 9 कुलपाला 9 किल्ल्या, घेते एक किल्ली, उघडते देवखुली, देवखुल्ला होतं कपाट, कपाटाला होते मोती, कारभार दिला हाती, स्वयंपाकाला होता आचारी, स्वयंपाक झाला नानापरी, बोलवायला गेले मोहनबाळ, काय राया तुमचा थाट, बसाला टाकते चंदनाचा पाट, गंगा जमुना वाट्या सात, आधी वाटते तुपाचा शिरा, नंतर वाटते भात, गुळची वेळ लागतो बरा, कोबोला कांदा बटाटा घालून रांदा, शेवग्याच्या शेंगा चौपदरी चपातीची घडे ठेवते पुडी, का राया जेवण माझे चवीदार झाले, जेवण माझे संपले, वसरी जाऊन बसले, वसरी होता पलंग, पलंगावर जाऊन बसले, अंगणात पाहून हसले, अंगणात होता बगळा. कुणाचं नाव घ्यायचं आता इथं? हा?
देवाच.
हा?
देवाच.
अंगणात होता बगळा आणि अशोक महाराजांचं नाव घेता घेता दिवस गेला सगळा. विठाला विठाला.
ठरला
आणखीन सांगतो, बाग लावते घरोघरी, आज झाडो तरोतरी, आंब्याने बांधली कुई, कुवट आंबट संत्री गुळवट, ककडीचा गारवा, ऊस कसा हिरवा, तुम्ही जा ऊसात, बोरी जांभळा आणा खिशात, तुम्ही पोलिसाची नोकरी धरा, मला साडी पैदा करा, माझ्या साडीचा रंग लाल, चोळी माझी चमकदार, माझ्या चोळीला हरभर एवढी गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, राहीन तर राहीन लिंबाच्या झाडाखाली राहीन, नाहीतर माहेरला निघून जाईन. माहेर माझं बेदमपुरा, मला दिलं मोठ्याच्या घरी, माझ्या वाड्याला 9 खोल्या, 9 खोल्याला 9 कुलप, 9 कुलपाला 9 किल्ल्या, घेते एक किल्ली, उघडते देवखुली, देवखुल्ला होतं कपाट, कपाटाला होते मोती, कारभार दिला हाती, स्वयंपाकाला होता आचारी, स्वयंपाक झाला नानापरी, बोलवायला गेले मोहनबाळ, काय राया तुमचा थाट, बसाला टाकते चंदनाचा पाट, गंगा जमुना वाट्या सात, आधी वाटते तुपाचा शिरा, नंतर वाटते भात, गुळची वेळ लागतो बरा, कोबोला कांदा बटाटा घालून रांदा, शेवग्याच्या शेंगा चौपदरी चपातीची घडे ठेवते पुडी, का राया जेवण माझे चवीदार झाले, जेवण माझे संपले, वसरी जाऊन बसले, वसरी होता पलंग, पलंगावर जाऊन बसले, अंगणात पाहून हसले, अंगणात होता बगळा. कुणाचं नाव घ्यायचं आता इथं? हा?
देवाच.
हा?
देवाच.
अंगणात होता बगळा आणि अशोक महाराजांचं नाव घेता घेता दिवस गेला सगळा. विठाला विठाला.
ठरला.